हाय सर्वांना, शुभ दुपार. कसे आहात? मस्त मजेत आहे. पण मस्त मजेत आहे आणि भरायला चालू केले, म्हणजे गाडी भरून लावली तिकडं नेऊन आणि टेलर आता भरायला चालू केले, म्हणजे अर्धी झाली. आणि टेलर इथं लावलं ना का इथनं फळीहून वरून उड्या मारायचं म्हणलं का बायांच्या पोटात दुखतंय. आणि दोन चार दिवस झालं लागोपाठ तसंच होतंय, प्रत्येक बाई रोज एक दिवस आजारी पडते. त्याच्यामुळं काय केलं, डबल फळी लावली. एक फळी इथंच होती, म्हणजे आमच्याकडे नव्हती, पण दुसरी कोण आणून त्यांची जुनी थोडी बारीक आहे ती, पण पलीकडे लावते. मग कसं होतंय, त्या फळीहून उतरून हळूच त्या फळी उडी हाणली ना तर मग जरा शिक सुख लागल्यासारखं होतंय. नाहीतर डायरेक्ट तर खाली उडी टाकायची म्हणली ना का रोज संध्याकाळी पोटात दुखायला चालू होतं या. आणि दुसऱ्या दिवशी तर मग काम पण जास्त होत नाही असं होतंय. त्याच्यामुळं ही फळी लावली हो का अशी खाली. तर बघा आम्ही असं भरतो या खाली लावल्यावर ना हो का इथं क खाली टेलरला हुक दिसतं ना तिथं फळी असती. पण थोडं मग खाली फळी लावली का मग वर जी रस्त्यात ना त्यांना लय त्रास होतो. मग खाली वाकून त्यांना मोळ्या पण लय जड असतात, ऊस पण लय जड असतो, त्याच्यामुळं मग त्यांना जड लागते. त्याच्यामुळं लगेच फळी ना वर घ्यावं लागते. मग आता फळी वर घेतली आणि आत्ता तरी एवढी वर नाही फळी, पण पुन्हा जर अजून ऊस अजून वर भरला ना, मोळ्या भरल्या ना अजून ऊस का वर जास्त अजून वर चढावं लागतं आणि वरनंच उडी हाणावं लागतात. त्याच्यामुळे ही बारीक फळी लावली, ती पण मोडून गेली एका साईडने सगळी. दाव तार बांधून घेतली होती तरी पण ही जास्त झालेलं नाही, चिरफावून गेली या. त्याच्यामुळं आता दुसरी ही केलं आहे, दुसरी फळी बघायला चालू केलं आहे, पण ती पण भेटली नाही अजून, पण नवीच आणावं लागेल असा अंदाज वाटतो की थोडं मग असं पलीकडून उतार उतरायला गेलं ना मोठ्याने उड्या टाकतात गडी माणसं काय, मग लगेच काडकीने मोडून मग ती फळी बरोबर त्याचा भुगा झाला एका साईडने. भरायला पण लय माणसं नाही तर म्हणजे पाऊन कोयतीच आमची तीन आहेत आणि फुल कोयती तीन, म्हणजे पाऊन कोयती पण हिशेब लावला ना तसं म्हणल्यावर साडेपाचच कोयती तर. आणि उचलायला मग एक गड म एक गडी माणूस थांबतो, चार बाया व्हायला आहेत आणि एक गडी माणूस मग उचलून द्यायला. पण मग लय उशीर झाला ना जास्त का मग डायव्हरला पण उचलू लागायला घेते ते. मग लहान लेकरं आहेत बारीक बारीक, दोन तीन लेकरं आहेत, मग ते रडत्यात ना. मग संध्याकाळी अंधार पडल्यावरती लेकरं दम धरीत नाहीत, रडायला चालू करतात. किती पण खेळायला द्या, काय पण करा, किती पण नादवा नाही तर खायला द्या, काय पण करा, पण ते राहत नाहीत. मग कधी कधी साडेसात पण वाजतात भरायला, कधी कधी आठ पण वाजतात आणि कधी नऊ पण वाजतात. मग जी पाऊन कोयती तर ती त्यांचा स्वयंपाक घरी होतो, पण जी फुलवाली तर ह्या बायांना भरावं लागतं ना, त्यांना मग लय उशीर होतोय जाऊन स्वयंपाक करायला. नुसता स्वयंपाकच नाही, सरपान ही बघावं लागतंय, पाणी ही विहिरीतनं शिंदून बिंदून काढावं लागतंय. मग पुन्हा हिथनं गेल्यावर मग कधी पाणी काढायचं आणि कधी काय करायचं, आणि त्याच्यामुळं मग लय उशीर होतो या. त्याच्यामुळं लवकरच भरायला जर थोडासा असं उशीर जर व्हायच्या मापात दिसलं तर मग डायव्हरला पण उचलून द्यायला सांगतात. मग पटापटा दोघांनी गडी माणसाने उचलून दिलं ना पाटपाट का मग उरकतंय पटपट. मग आता काल पण थोडासा उशीर झाला होता भरायला आणि परवा दिवशी तर लय उशीर झाला होता आणि लेकरं लय रडायची, त्याच्यामुळं काय मग गडी माणसं म्हणली की बराचसा असे शंभर दीडशे मोळ्या तशाच होत्या शिल्लक. मग ती मोळ्या तशाच ठेवली आणि भरायचंच रद्द केलं. जेवढं होतं तेवढंच, थोडं होतं तेवढंच भरून दिलं. आणि जास्त पटपट उचलून दिलं का मग गर्दी पण होती, जास्त टक्कर बसते या. काल तर एक बाय पडली पण, म्हणजे माझी भाऊजाई काल तर फळीहून पडली पण, पण जास्त लागलं नाही तिला. पण ही ऊसाचा बुडका होता ना खाली, ती बरोबर असं गुडघ्यापाशी लागलाय ना की त्याच्या हाडकावरच लागलाय. तर बराच तिला दहा पंधरा वीस मिनटं ना चालायला पण असं येत नव्हतं. जास्त मार लागल्यावर नाही चालायला येत, त्याच्यामुळं ना लय बाया पडतात. आत्ता तरी काय नाही, उन्हाळ्यात तर ना पाचट पण जास्त, मग उन्हाळ्यात तर थोडं थोडं, आता तरी शहाऐंशी म्हणून ऊस तोडतात. पुन्हा दोनशे पासष्ट ऊस तोडायला लागला ना का त्या पाचाटाहून लय घसरतं माणूस. रोज दोन तीन दोन तीन बाया पडतात ती. आता तरी एवढं काय वाटत नाही, ऊन पण नाही आता जास्त. पर आम्ही तीन वाजता लाग भरायला चालू करतोय, तीन वाजता चालू करतोय भरायला, तरी पण ना इतकं ऊन लागते का नाही भरायच्या वेळेस, नुसता घाम घाम होतो ना, असं कसं तरी होतं. ताण लय लागली आणि गटागटा पाणी पिऊन मग तर भरायला चालू केलं ना का लय अजूनच कसं तरी होतंय. त्याच्यामुळं थोड्या वेळ थोड्या वेळ बसून आणि थोड्या वेळ बसायचं म्हणलं ना मग तर मग तर जास्तच उशीर होतोय. त्याच्यामुळं बसत पण नाही तर लय वेळ, जसं होईन तसं होईन, दमाने दमाने दमादमाने दमादमाने चालूच असते. आणि मोळ्या पण हिकडच्या हिकडं बुडून देत नाही. ज्याची मुळी हिकडून म्हणजे अशी कशी न ह्या काय म्हणतात त्याला क्रमावारी मुळी कुणी कुणाची बुडवायची नाही, हिकडं हिकडं जायचं नाही. आणि जरी एखाद्याची मुळी बुडली तरी पण ते मग काय करायचं, दुसऱ्या खेपाला ती आला का त्याच्या मो डोक्यावर डबल मुळी ठेवते ते. असं आहे आमच्या टोळीत. एक मुळी कुणी कुणी अजिबात बुडवायची नाही, ज्याच्या मोळ्या त्यांनीच घेऊन जायचं. ड एक मुळी बुडली तरी दुसऱ्या खेपाला आल्यावर त्याच्या ह्याच्यावर दोन मोळ्या टाकून देते ते, कधी कधी तीन पण देते ते. मग अशी आता एवढं माझ्या भाऊजाईचं लहान लेकरू आहे ना बारीक, पण ती किती पण रडलं तरी त्याला घेत नाही ती. मग असं कोणापाशी पण पोरांपाशी ह्याच्यापाशी खेळतात, पण ती ती मस्त खेळतं, इकडं तिकडं खेळतं, पण अंधार झाला ना जास्त मग ती रडायला चालू करतं. ती करतं ती पण लहान आहे ना अजून, त्याला एवढं कळत नाही, म्हणून मग ती जास्त र रडायला चालू करतं. त्याच्यामुळं मी पहिले जेवलं का अडीच पावणे तीन वाजल्या का मी म्हणते भरायचं असलं तर पटकन भरून घ्या. पण कधी कधी ना खराब ऊस असल्यावर पण माल कमी पडतो, त्याच्यामुळं पटकन भरायला पण येत नाही. आणि पाऊण कोयत्यावाल्या बाया आहेत बरं का आमच्याकडं, तीन हां दोन तीन बाया आहेत, पण त्यां त्यां त्यांना पण पोरं आहेत बारीक बारीक. इथं जर बसल्या तर त्या बायांपाशी पण ती लेकरू खेळून, पण बाया इथं फडातच बसत नाहीत. ते काय करतात डायरेक्ट न भरायला लावलं का घरनं येत नाही, डायरेक्ट कोप्या गाठतात आणि कोप्याहून येतच नाहीत लवकर. मग येत नाहीत लवकर म्हणजे आता त्यांचं कामच नसतं, त्या भरायच्या भरायला नाहीत म्हणल्यावर त्या येतच नाहीत भरायला. मग त्या कोप्यावरच थांबतात, त्यांचं बाकीचं काम बघतात, ते सरपान काटूक झाड झूड सारवायचं. मग ही मग कोप्यांवर पण राहायला नाही ना ठेवून जमा येत. ज्याच्या त्याच्या लेकरांचं ज्याला त्याला पडतंय ना, आपली लेकरं कोण लहान संभळत बसायचं. मग लोकाची पण कोण नाहीत बरं का, सगळी आमचीच आहे सगळी, लोकाचं कोणच नाही, पण नाही ठेवत तरी पण. आणि इथं बसलेले असल्या मस्त ठेवत्यान, पण लक्ष पण इथं पण कोण बसत नाही, त्याच्यामुळं रड पड कसं पण ते काय म्हणतात ना, आपलं सुख पण संगच आणि दुःख पण संगच, तसं संगच घेऊन येतोय रडू पडू. आणि त्याला भूक लागल्यावर पण मग मॅगी करून आणतो थोडीशी, डब्यात भरवून मॅगी आणायची आणि मग मॅगी चारायची. भूक लागली का खातं पण ते हाताने डबा उघडून दिल्यावर मग खातो, मग खातो काही रडतं काही. आता इथं केलं आहे आम्ही जवळच, आता थोडंच राहिलं या, त्याच्यामुळे इथं ड्रायव्हरला आणि एक माणूस राहतो उचलायला, त्या दोघांना उचलून द्यायला सांगितलं पटपट. मग असं पटपट उचलून दिलं ना का मग होतंय बघा पटपट पटपट. मग तसं काय करतात, एक गडी बाया माणसाला उचलायला थांबल्या मग बाकीची गडी माणसं स्वतःच उचलून येतात आणि रोजच उचलून यायचं मग म्हणल्यावर त्यांना पण कंटाळा येतो रोज उचलून यायचं. मग ते पण काय करतात, बळच उचलल्यासारखं उचलून मोळी धरायची खांद्यावर बळच चालल्यावानी चालतात. मग त्याच्यामुळं जास्तच उशीर होतो. त्याच्यामुळं काय करतात, थोडा उशीर झाला का ड्रायव्हर आणि आमचा एक गडी मग पटापटा पटापटा म्हणजे ड्रायव्हर म्हणजे आमचं मालकच, मग ही उचलायला आलं का मग दोघं दोघं काना काना उचलून दिलं का मग उरकतंय पटकन. काल पण दिवस मावळायच्या अगोदरच भरून झालं होतं आणि आज पण दिवस मावळायच्या अगोदरच होईन असं वाटतंय, पण आता कधी होतंय काय माहिती. कारण भरायला पण एवढा उशीर लागत नाही. इकडं ट्रॅक्टर लाव, तिकडं ट्रॅक्टर लाव, पुढं लाव, मागं लाव, ह्या साईडला लाव म्हणतात जवळ होतं आहे. आणि तीच फळी इकडून उचल, तिकडून उचल, इकडं मांड, तिकडं मांड, ही वायर टाक, ह्यातच जास्त घोळ होतोय, त्याच्यामुळं उशीर होतोय भरायला. नाहीतर भरायला पण जास्त टाईम लागत नाही. आणि भरले ना आणि एकदा वायर ही टाकायला थोड्या वेळ बाया माणसं बसले का मग तशीच बसता बसता पाच सहा सात मिनटं होत्यातच बसता कसता बसता करता उठता, त्याच्यामुळं मग उशीर होतोय. हा तर झालं आहे आमचं आता भरून, म्हणजे इथं पण टेलरमध्ये भरायला माल थोडाच होता आणि मग इथं भरून घेतलं आहे, झालं आहे आता सगळं. आता चाललो आहे आम्ही डबा बाटल्या कुणाचं काय नो बायनो घेऊन निघालो आता घरी. गडी माणसाचं टिपरं टाक, वायर टाक, हे यांचं काम करताना आता आम्ही आमचं काय काम नाही, हे भरून दिलं आहे. आता आम्ही निघालो. हो का इकडं बाकीची पण माणसं वाढ गोळा करतात, तर काहींची गुरं इथं, शाळा इथं, हो का इथं लेकरं बाळ बसले तर बारीक बारीक.
चलो
इथं असं पाच आटात बसून ठेवावं लागतं ह्यांना आणि मग भरावं लागतंय.
हा ना की मग
आता झालंय आज उजाड बळीत झालंय.
आधी चल. जार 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 चला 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 लवकर. आणि चल आणि चल आणि चल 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 आणि चल चल आणि चल.
ती बाटली डबा. झाली सुट्टी, झालं भरून. चला चाललो तर आम्ही घरी. आणि ही रडकी काढ. हा चला, चालली आमची एक गाडी तिकडं, इकडे एक गाडी लावली मोठी भरून, एक गाडी माग. चला चला
निघालोय आता भरून, बाकीच्या बाया त्यात मागणं, आम्ही चाललोय दमादमाने. आणि सगळ्या संघ यायचं म्हणलं ह्याचं उरक त्याचं उरक, मग इथंच कवर पण उशीर होतोय आम्हाला. घरी पण जाऊन पाणीही भरावं लागतंय, त्याच्यामुळं भरायचं झालं का पटपट पटपट ह्यांची कुणाची गुरं कुणाची शेळ्या, मग त्यांची वाट बघत बसतोवर मग पटपट पटपट गेलं ना का मग जाऊन घरची पण कामं होते ती.
का ट्रॅक्टर चालू झाला.
त्याच्यामुळं आम्ही भरलं का पटकून रस्ता धरतोय.
चला लवकर पळा. चला पळा. हो प्रांजल साईडला होतो, साईडला हो, साईडला पुढं पळ, आकाने पुढं पळ. चल पळा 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 पळा.
आलोय आम्ही आता घरी. हो का इकडं असं सगळं आवरून ठेवून आवरून बिवरून गेलतो. आता इथं दिवस मावळायचा टाईम झाला या. इथं हो का असं तरी पण वाऱ्याने अशी घाण ही गोळा झाली. इथं कपडेही काढायचे राहिल्यात, कोपीही झाडून झुडून आता नीटनेटकं. हो का इकडं बायांचं बाकीच्या स्वयंपाक स्वयंपाकाला लागल्या, शेळ्याही आणून बांधल्यात. आमच्या कॉप्या अजून लावलेल्याच आहेत. गायांनी टाकलेलं वाडं सगळं खाऊन घेतलं. बाकीची माणसं यायला लागल्या तिकडून इकडून, अजून आम्ही चालतो पुढं.
तर आल्यावर बत बसता करता अंधारच पडायला लागतो लगेच. आता फार दिवस मावळून गेलाय. म्हणलं पटापटा झाडून बिडून घ्यावं, आवरून घ्यावं आणि स्वयंपाक करून घ्यावा. मग बसलं तरी काय नाही, नाही तर आता आल्या आल्या बसलं का मग पुन्हा उठू वाटत नाही. त्याच्यामुळं पटापटा आल्यावर काम आवरून गो घेतो आणि मग बसलं तरी काय नाही. अजून आम्हाला चुली पुढं पेटवायला सरपान पण नाही. झाडून आता कुठनं तरी थोड्याशा काडक्या जाऊन आणावं लागतं. म्हणजे सकाळ सकाळ चूल पेटते, नाही तर सकाळ सकाळ अर्धा एक तास त्यालाच पेटवत बसावं लागतं कवरची कवर. त्याच्यामुळं कुठनं तरी आता दोघींनी जाऊन, वाडा पण जवळच आहे, भ्या वाटते, अडचण पण लय. त्याच्यामुळं कुठनं तरी थोड्याशा काडक्या जाऊन आणून पेटवायला मग स सकाळची तयारी आताच करून ठेवावं लागते. सकाळी पहाटं उठून म्हणजे मग लवकर उरकते. भांडी हे घासून सगळं आवरून नीटनेटकं ठेवावं लागते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.